कधी कधी डॉक्टरांसमोर अशी प्रकरणं येतात की त्यांच्याही कल्पनेपलीकडची असतात. अलीकडे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियांका यांच्या हातात असंच एक आश्चर्यकारक प्रकरण आलंय. एक महिला त्यांच्याकडे आली आणि सांगितले की गेल्या 5 वर्षापासून तिला मासिक पाळी आलेली नाही. काही दिवसांपासून तिच्या पोटात दुखणं आणि पोटफुगी वाढत असल्यानं ती घाबरून तपासणीसाठी आली होती. सोनोग्राफीचा अहवाल आल्यानंतर मात्र रुग्ण आणि डॉक्टर दोघंही स्तब्ध झाले. नेमकं काय आढळलं आणि 5 वर्ष पाळी न येऊनही अशी स्थिती कशी निर्माण झाली, चला जाणून घेऊया. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये डॉक्टर प्रियंका म्हणतात, एका महिलेची सोनोग्राफी करताना मला माझ्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. तिला गेल्या 5 वर्षात एकदाही मासिक पाळी आली नव्हती, पण तरीही तिच्या बाबतीत काहीतरी अनपेक्षित घडलं होतं. पोटफुगी आणि उलटी होण्यासारखी भावना असल्यानं ती महिला तपासणीसाठी आली होती. डॉक्टर पुढे सांगतात की तिचं लक्षण ऐकून मी तपासणी केली आणि अहवालातून दिसून आलं की ती जवळपास 2 महिन्यांची गर्भवती आहे. पाळी नसूनही गर्भधारणा कसं शक्य आहे? डॉक्टर प्रियंका सांगतात की ही महिला गेल्या 5 वर्षापासून एकदाही मासिक पाळी न आल्याचं सांगत होती. गर्भधारणा सांगितल्यावर तीच अविश्वासानं म्हणाली, हे कसं होऊ शकतं, मला तर 5 वर्षापासून पाळी आलीच नाही. तज्ज्ञ सांगतात ही शक्य आहे, जरी अशी घटना फारच दुर्मिळ असतात. प्रजनन क्षमता संपली असं वाटलं होतं. डॉक्टरांच्या मते त्या महिलेला आधीच 3 मुलं होती. शेवटच्या प्रसूतीनंतर तिची पाळी पूर्णपणे थांबली. त्यामुळे तिच्या कुटुंबाला आणि तिलाही वाटलं की ती आता पुन्हा गर्भवती होऊ शकत नाही. पण सोनोग्राफीनं वेगळंच चित्र दाखवलं. ती 2 महिन्यांची गर्भवती होती. त्यामुळे रुग्ण आणि डॉक्टर दोघंही थक्क झाले. तज्ज्ञ सांगतात, काही वेळा पाळी न येणं अनेक वर्ष टिकूनही एखाद्या महिन्यात अचानक ओव्ह्युलेशन होऊ शकतं. त्यावेळी अंडोत्सर्ग झाला आणि योग्य वेळी संबंध आले तर गर्भधारणा होऊ शकते. जरी हे फारच क्वचित घडतं तरी अशा घटना वैद्यकीय क्षेत्रात कधीकधी दिसतात.